दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी नाशिकमध्ये धार्मिक आखाड्यांचे साधू महंत आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. उज्जैनमध्ये आठ महिने आधीच कुंभमेळ्याच्या तयारीसाठी हालचाली सुरू झाल्या असताना नाशिकमध्ये मात्र नियोजन केवळ कागदावर असल्याबद्दल साधूंनी नाराजी व्यक्त केली आहे. कुंभमेळ्याच्या सुविधांसाठी पर्वणीच्या तारखांपूर्वी किमान सहा महिने अगोदर सर्व सोयी उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. साधू महंतांसाठी पाचशे ते सातशे एकर जागेचे अधिग्रहण करावं. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी साधुग्रामला चार प्रवेशद्वार असावेत. भूसंपादन करताना शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्याची हमी प्रशासनानं घ्यावी. मागील कुंभमेळ्यामध्ये बॅरिकेड्समुळे अनेक भाविकांना दर्शन घेता आले नाही. यंदा दर्शनासाठी कोणतेही निर्बंध नसावेत. शाही स्नान ऐवजी अमृत स्नान या संकल्पनेचा प्रचार करावा, त्यामुळे गर्दीचे नियोजन होऊ शकेल. नाशिक महापालिकेच्या साधुग्राममध्ये स्थानिक आखाड्यांसाठी स्वतंत्र जागेची मागणी करण्यात आली असून पंचवटी, नेहरू नगर, गांधीनगर या ठिकाणी स्थानिक आखाड्यांना सुविधा द्याव्यात. कुंभमेळ्यासाठी स्वतंत्र कार्यालय स्थापन करावं. गोदावरी नदीत सांडपाणी मिसळण्यासाठी प्रतिबंध करावा. शहरातील मंदिरांमध्ये कायमस्वरूपी भक्त निवास आणि स्वच्छतागृहे उभारावीत. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी शासन स्तरावरील समित्यांमध्ये साधू महंतांचा समावेश असावा. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी कोणताही दुजाभाव होऊ नये. साधू आणि भाविकांसाठी योग्य निवास, भोजनालय आणि स्वच्छतागृह सहा महिन्याआधीच पूर्ण करावीत. या विषयांवर बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली असून महंत भक्तिचरणदास महाराज, महंत सुधीरदास पुजारी, महंत रघुनाथजी, महामंडलेश्वर डॉक्टर रामकृष्णदास महाराज यांच्यासह अनेक साधूंनी मागण्या जोरदारपणे मांडल्या. दोन हजार पंधराच्या कुंभमेळ्याच्या झालेल्या चुका टाळाव्यात, अन्यथा यंदा संत समाज गप्प बसणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळेस दिला.
नाइन्टी वन जब कुंभ मेला हुआ था, ऐसे रखा गया था जो लक्ष्मीनारायण मंदिर सिंहस्थ केंद्र भी होना चाहिए, लेकिन समय आने पर थोड़ा सा बदलते जा रहा है। मैं यही कहूँगा, जहाँ जहाँ महानगर पालिका उसमें जगह की रिक्वायर किया है उससे आगे नहीं होना चाहिए, क्योंकि आने वाले जो हमारे साइज अमृत स्नान होगा तो रामकुंड इतने लंबा हो जाएगा तो हम लोग वहाँ हमारे साधु संत नहीं पहुँच पाएंगे। इसलिए वो जो जगह एक्वायर है उसी के अंदर होना चाहिए। यानी किसानों की जो मुआवजा है यानी संपूर्ण मुआवजा उनको मिलना चाहिए, उनके मन में थोड़ा सा भी दुख नहीं होना चाहिए। जैसे हमारे महंत रामसनेही दास जी ये किए, इनके पहले जो पूर्व महंत है नारायण दास जी महाराज, वो एक ही शब्द पर हमारे उनकी ट्रस्टियों ने मना किया था जमीन नहीं देंगे, लेकिन महंत नारायण दास महाराज जी एक ही शब्द पर ये बोले ये हमारे मंदिर की जमीन संतों के लिए है। तो ये उनतीस एकड़ जमीन एक सेकंड पर उस समय उसकी वैल्यू छः करोड़ में दे दिए थे। आज उनके आज तक पैसा उनको नहीं मिला। मैं सरकार से भी अनुरोध करूंगा जो इनकी जो पैसा है आज तक महानगर पालिका कुछ केस चल रहा है, उनकी पैसा मिले आणि शेत शेतकरियों को पूरा पैसा मिले आणि सिंहस्थ उसी जगह पर हो आणि शेतकरी के मन में कोई दुख नहीं होना चाहिए।
दरम्यान नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी साधू महंतांच्या मागण्या शासन स्तरावर पोहोचवण्याचे आश्वासन दिले. दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नियोजनाला गती देण्याचा लवकरच उच्चस्तरीय बैठक घेतली जाईल, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
नाशिक महानगरपालिकेतर्फे आयोजित केलेली बैठक आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसची तयारीसाठी पहिली बैठक आम्ही अशी घेतली आहे आणि याच्या पुढे अजून भरपूर अशी बैठका होणार आणि ह्याच्या जे सर्व साधू महंतांची आणि बाकी जे मान्यगण आले होते त्यांची जे सूचना होती ते मोस्टली की जे मूलभूत सुविधा त्यांना नाशिक महानगरपालिकेतर्फे पाहिजे, त्यांना आमच्याकडे काय काय अपेक्षा आहे आणि आगामी सिंहस्थ कसं आपण सुरळीतपणे करणार याबाबत चर्चा झाली आहे. त्यांची सूचनाची आम्ही नोंद करून घेतली आहे आणि आम्ही ते वरिष्ठापर्यंत पण पाठव पोहोचवणार. माननीय मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही याचा एक प्रेझेंटेशन पाठवणार आहे.
साधुग्राम बाबत
साधुग्राम बाबतचा जे विषय आहे ते पण आपल्या वरिष्ठांना सर्वांना माहीत आहे. आजची पण सूचना त्यांच्यापर्यंत जातील आणि जसं आता मी सांगितलं की माननीय मुख्यमंत्री साहेबांचे नेतृत्वाखाली त्यांचे खूप लक्ष देऊन ही सगळी प्लॅनिंग जे आहे त्याच्यात ते आम्हाला मार्गदर्शन करतायत. तसेच माननीय विभागीय आयुक्तचं पण मार्गदर्शन याच्यात आहे आणि जे सगळ्यांच्या एकमताने जे आम्ही निर्णय घेणार तो सग सगळ्यांच्या हितासाठी घेणार. तर साधुग्रामचं पण जे एकदम चांगलं नियोजन कसं होईल त्या प्रकारे आम्ही करू.
मॅडम, किती फिजिबल आहे का?
नाशिक महानगरपालिकेची हद्दीत किती जागा आहे त्याचं काम आता टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट जे आहे ते डिमार्केशनचं काम करत आहे. त्यांनी सॅटेलाईटची फोटो इमेजरी काढायला आम्ही सांगितलं आहे. त्याच्यावर आम्ही पूर्ण जे बाउंड्री आहे ते सध्या जे आम्ही आरक्षित केलेलं आहे, जे आमच्या रिझर्वेशनचं क्षेत्र आहे आणि त्याच्या पुढे अजून जे एक्स्ट्रा लागणार आहे समजा, कारण की आपल्याला आता या वेळेस तयारी मोठी करावीच लागेल, याबाबत दुसरं काही मत नाही आहे, तर त्यासाठी आम्हाला जागा पण वाढवावी लागेल, त्याचं पण दुसरं काही मत नाही, तर त्याची तयारी आम्ही ऑलरेडी सुरू केलेली आहे.
आणखीन एक मॅडम, महत्वाचा मुद्दा.
वाटते की इथे जास्त मी बोलू शकत नाही, कारण की तो विषय हाच आहे की म्हणजे सर्वांचं मत आहे ते वरपर्यंत आम्ही माझं पाठवण्याचं काम आहे, त्याच्यावर पुढे
याच्यावर
त्या विषयाचं जाणीव आज आजच कळली ते त्याच्यावर
प्रशासनाची भूमिका काय आहे या?
तेच आता महानगरपालिकेतर्फे जे आम्ही सुविधा देणार आहोत त्यासाठी आहे. बाकी दुसरा काही विषय असा याच्यात आम्ही त्याच्यावर काही मार्गदर्शन किंवा काही बोलू शकत नाही.
गोदावरीच्या प्रदूषण.
जसं आपण पाहिलं, काल आमची याच्याबाबत माननीय मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा झालेली आहे. त्यांनी तो प्रोजेक्टला मंजुरी दिलेली आहे. ते म्हणाले की शासनाकडून त्याचे पैसे ते आम्हाला देतील आणि ते पी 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 हॅम मॉडेलमध्ये आम्ही तयार करतोय. त्याच्या टेंडरचा आर एफ क्यू झाला आहे. आर एफ पी आम्हाला आज किंवा उद्या दोन दिवसात त्यांनी सूचना दिली आहे फ्लोट करायला. पंधरा दिवसातच आम्ही हे काम पूर्ण करू, म्हणजे एप्रिलमध्ये आमची तयारी आहे की आमचं काम सुरू होईल. आणि त्याच्या आधी आम आम्हाला शासनाचे पण जे निधीची मागणी आहे त्याची पण पॉझिटिव्ह आम्हाला असा त्यांनी आश्वासन पण दिलं.
सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिक आणि त्र्यंबकेश्वरसाठी ऐतिहासिक सोहळा असतो. मात्र नियोजनाच्या विलंबामुळे धार्मिक संस्थांचे संयम सुटत आहेत. साधू महंतांच्या स्पष्ट इशाऱ्यानंतर आता प्रशासन किती जलद हालचाल करते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.